जालन्यात ढगफुटी पावसामुळे गोरगरिबांचे संसार उघड्यावर, शालेय शिक्षण साहित्यावर फिरला पाणी. नुकसानग्रस्तांना शिवसेनेचे शेख नजीर यांच्या मदतीचा हात. लोहार मोहल्ला येथे विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य वाटप, दोन दिवसापासून मदत कार्य सुरू. आम्ही जनतेचा विश्वास व्यर्थ जाऊ देणार नाही, शेख नजीर. दोन दिवसापूर्वी जालना शहरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसामुळे जालना शहरातील लोहार मोहल्ला येथे गोरगरिबांचे हाल झाले. अनेक परिवारांचं जनजीवन विस्कळीत झालं. काहींच्या तर अंगावरचे कपडे शिल्लक राहिले. लहान मुलांचे शिक्षण साहित्य वाहून गेले. अशा परिस्थितीत आमदार अर्जुन खोतकर व युवा नेते अभिमन्यू खोतकर यांच्या मार्गदर्शन आणि शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचपोले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर यांनी मदतीचा हात पुढे करत सतत दोन दिवसापासून लोहार मोहल्ला येथे मदत कार्य सुरू केले असून नुकसानग्रस्त परिवाराला आलू वाटाणा खिचडी वाटप तर दुसऱ्या दिवशी काजू पुलाव वाटप, तसेच ज्या विद्यार्थ्यांचे शिक्षण साहित्य वाहून गेले त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होऊ नये म्हणून वही, पेन, पुस्तकं, स्कूल बॅग असे शिक्षण साहित्य शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचपुले यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या प्रसंगी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, मेघराज चौधरी, देश सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष शेख जावेद, शेख अल्ताफ, मन्नू नोमलकर, शेख महबूब, इरफान पठाण, सिकंदर सय्यद, सचिन परदेशी, आकाश कांबळे, प्रदीप नोमलकर, शेख मासूम आदी उपस्थित होते.
आ, विष्णुभाऊ, इथं काही कार्यक्रम घेतलाय, कुठलं साहित्य वाटप केलंय, काय कसं काय कार्यक्रम घेतला आज अचानक?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. काल परवा दिवशी जी आपल्या जालना शहरामध्ये ढगफुटी झाली आणि ढगफुटीच्या माध्यमातून तुम्ही पाहिलंच असाल की माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब हे सकाळी पाच वाजतापासून पुढे जालना शहरात फिरले. त्यांच्यासोबत आम्ही शिवसेनेचे पुरे कार्यकर्ते फिरलो आणि त्या माध्यमातून आम्ही जालना शहरात जेव-, जेवढे पण आमचा झोपडपट्टी एरिया आहे त्या एरियामध्ये आमच्याकडून जेवढी शिवसेनेकडून मदत होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करत करीत आहोत. आणि त्यातच एक भाग म्हणून आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख नजीरभाई यांनी आज त्यांच्या वतीने आपल्या लोहार मोहल्ला येथे ज्या मुलांचे दप्तर वगैरे वाहून गेले होते, शाळेचे साहित्य वाहून गेलं होतं, त्यांच्यासाठी सर्वांना साहित्य आणून दिलं आणि सर्वांसाठी आता खिचडीची व्यवस्था केली. या कार्यक्रमाला आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते व मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अर्जुन भाऊ देशमुख, आमचे मेघाभाई चौधरी, हड्डू, अल्ताफ भाई, आमचे नजीरभाई व सर्व त्यांचा मित्र परिवार नजीरभाईचा आज खरोखरच खूप आम्ही जे आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या माध्यमातून आम्ही समाजाचं काही देणं घेणं लागतं या हिशोबाने आम्ही माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब व अभिमन्यू खोतकर यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये काम करत असताना ही समाजसेवा करतो आणि ही समाजसेवेचा एक भाग आहे आमचा शिवसेनेचा.